माझं नाव विलास आत्माराम कुंभार.
तुम्हाला शिक्षक कोणाचं का कोणा?
मी 11वी मॅट्रिक, त्यावेळेला मॅट्रिक म्हणत. मराठी इथंच शिकलो. काय वर्ग नसल्यामुळे परत नगरपालिकेच्या शाळेत सातवीला गेलो, नंतर साईबाबा.
नमस्कार आजोबा.
नमस्कार.
तुमचा आवडता व्यवसाय कोणता?
कुंभारगाव. कुंभारगाव, लाडकी, डेरे, मडकी, गणपती, दीपावलीची चित्रे वगैरे कुंभारकामच आम्ही करत आलो. ते आवडता विषय आहे. नाही.
नमस्कार आजोबा.
नमस्कार.
तुमच्या कामाबद्दल.
तुमचा आवडता व्यवसाय कोणता? थोडी माहिती सांगा का?
हो हो हो, सांगतो, पण काय माहिती पाहिजे? काय तुम्हाला विचारायचे आहे काय?
कसे बनवता?
आम्ही मातीची मडकी चाकावर बनवतो. चाक असतं, चाक फिरवतो, त्याच्यावर उतरतो आणि नंतर हाताने घडलं जातं. त्याचा आकार आहे ना, चाकावर लहान असतो, घडल्यानंतर मोठा होतो, असं प्रकार आहे.
तुम्ही गणपती कसे बनवता?
हो, करतो की.
कसं बनवता?
गणपती काय हाताने सुद्धा बनवा येतो, साच्याने बी बनवा येतो. दोन्ही कुठल्याही प्रकारानं करता येतो, ते आपल्या बुद्धीवर अवलंबून आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या घरात कोण कोण असतं?
आमच्या घरात माझी मंडळी, दोन सुना, एक नातू, दोन मुलं वगैरे असतात.
काका,
नमस्कार. हो.
तुमचे गाव काय?
गाव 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 माझं देगाव आहे, पण आम्ही इथंच स्थायिक आहे, सातारा.
गाव. लहानपणी.
हो, लहानपणी काय आम्ही काय जास्त काय खेळ वगैरे जास्त खेळलो नाही, पण आम्हाला कबड्डी खेळ हा त्या वेळेला आवडायचा. कबड्डी आम्ही बरेच वेळा खेळायचो. बाकीचं काय आम्ही काय जास्त हे करत बसणार नाही.
तुमचे आवडते शिक्षक कोणते?
शिक्षक, आता शिक्षक त्यावेळेला आमच्या वेळेला मराठी शाळेला कचरे गुरुजी हेडमास्तर होते, मुलांनी होते वगैरे आहेत.
नमस्कार आजोबा, तुमचा आवडता छंद कोणता? तुम्ही कसे मातीची गणपती मूर्ती,
माझा आवडता छंद गणपती करणे, मूर्ती तयार करणे.
तुम्ही मातीचे मटके कसे बनवता?
हां,
तुम्ही मातीचे.
मटके, मटके चाकावर मगाशी सांगितलं ना, चाकावर बनले जातात आणि चाकावर उतरून ते मग असे ठोकले जातात, ठोकल्यावर मोठे होते.
नमस्कार आजोबा, तुम्ही काय करता?
नमस्कार. आता सध्याला मी आमचे गणपती तयार करण्याचं काम चालू आहे सध्याला.
प्रकारचे
प्रकारचे गणपती बनवतो.
बोल,
कुठल्या प्रकारचे तुम्ही गणपती बनवता?
कुठल्या प्रकारचे बनवता असं काय नाही, कसे जसे आपल्याला ऑर्डर येईल, ऑर्डर असेल त्याप्रमाणे बनवतो.
कोणकोणते तुमचे गणपती?
ऑर्डर म्हणजे अशी घरगुती गणपतीची भरपूर ऑर्डर आहे, 100-125 गणपती.
आजोबा, तुमच्या शाळेचं नाव जिजामाता, आमच्या शाळेचं नाव जिजामाता.
तुमची शाळा.
तुमची शाळा, आमची शाळा, त्याच्यात
फरक काय?
फरक काय?
हां, फरक म्हणजे असा, आमच्या शाळा वेळेला शाळा स्थापनच झाली होती, त्याच्यामुळे एवढे काय अगदी शिक्षक वगैरे ठराविकच होते आणि फक्त 4च वर्ग होते खाली. ते 4 वर्गामध्ये दगडी इमारत होती, त्या चार वर्गावर चौथीपर्यंत शाळा होती आमच्या वेळेस. तर त्यावेळच्या शाळेत आणि आत्ताच्या शाळेत जमीन आसमानचा फरक आहे. आता शाळा जी सुधारित एवढी झालेली आहे की फार अगदी एक नंबरमध्ये आहे. पण आमच्या वेळेला एवढे काय शाळा सुधारित म्हणजे शिक्षण मिळायचं चांगलं, पण शक्यतो स्टाफ जे होता ते कमी होता. आमच्या वेळेला आम्हीच शाळा सोडायचो, आम्हीच घंटा मारायचो.
टीचर वीरा
असं
वीर बोलून.
ते लिंबाचं झाड होतं, तिथं बाहेरच आमची प्रार्थना व्हायची, सुविचार व्हायचा. आणि आमच्यातलाच उठून एक मुलगा सुविचार सांगायचा आणि माहिती द्यायचा. आणि जनगण झाली की आमच्या वर्गामध्ये आम्ही जायचो. त्यावेळेला म्हणजे काय आम्ही खडे गोटे ह्यातच बसायचो. पण आता शाळेमध्ये भरपूर फरक आहे. आणि एक नंबरमध्ये Jijamata Practising School, Jijamata Practising School ही शाळा झालेली आहे. त्याच्यामुळं लोकांचा कल मुलाला घातलं तर ह्याच शाळेत घालायचं असं झालेलं आहे. झालं, आणि काय नाही.
तुम्ही गणपती करताना कोणती माती वापरता?
गणपती करताना शाडू माती वापरतो. ती बाजारामध्ये विकत मिळते. पांढरी माती असते शाडूची, ती वापरतो.
आजोबा, तुमचा आवडता पदार्थ कुठला?
पदार्थ लाडू.
तुम्हाला कोण करून देतं?
लाडू करतात ना घरातले बायका माणसं.
तुम्हाला कोणता लाडू आवडतो?
आम्हाला बुंदी लाडू आवडतो.
नमस्कार आजोबा. तुम्ही आम्हा मुलांना काय संदेश द्याल?
हो, देणार ना. प्रथम लवकर उठायला शिकलं पाहिजे. उठून प्रार्थना केली पाहिजे. तुम्ही प्रार्थना करता का नाही शाळेत? कुठली करता?
जरा जरा.
म्हणजे माझ्या लक्ष देऊ नका. नंतर आंघोळ झाल्यानंतर वेळच्या वेळेला चहा पाणी नाश्ता करायला पाहिजे आणि अभ्यासाला बसलं पाहिजे. नंतर शाळेत टाईम झाल्यावर उठलं पाहिजे. त्या मुलाचं काम असते कपडे दप्तर वगैरे आवरून ठेवणे, शाळेत जाणे. मुलांनी आईवडिलाच्या पाया पडून शाळेत येणे, आईवडिलांना नमस्कार करणे, आंघोळ झाल्यानंतर सुद्धा नमस्कार करणे, मोठ्या थोर माणसाची आज्ञा पाळणे, थोर माणसाला आदर देणे, ही लहान मुलाची कामं आहेत.
तुम्ही आमच्या शाळेमध्ये आला. नमस्कार. धन्यवाद आजोबा, तुम्ही आमच्या शाळेमध्ये आला, आम्हाला खूप आनंद झाला.
व्हेरी गुड, शाबास. आजोबांना कसं वाटलं काल? सगळ्या मुलांनी खूप सुंदर.